नवरात्राच्या पंचमहाभोगापैकी एक मकानाची खीर बघतो आपण. दोन चमचे तुपामध्ये मी साधारण एक कप मखाना, एक कपपेक्षा थोडे जास्त असतील, परतून घ्यायचे तुपामध्ये, त्याचा कच्चेपणा काढून टाकायचा. ही खीर अतिशय पौष्टिक असते, चवीला अप्रतिम असते. मखानाला थोडा एक स्मेल असतो, म्हणून तो कच्चे खाल्ले ना की तो स्मेल अजून येतो. परतले ना छान की तो स्मेल थोडा कमी होतो. छान ते बारीक गॅसवर हलवून हलवून परतून घ्यायचे. मखानामध्ये भरपूर जीवनसत्व आहेत. हाडे मजबूत करणे, पचनक्रिया सुधारणे, सगळ्यात उत्तम ब्लड शुगरसाठी, लहान मुलांना स्पेशली हाडांसाठी. एक पाच मिनटं परतून झालं की त्याच्यातला थोडासा म्हणजे पाव भाग मिक्सरला वाटून घ्यायचा, कोरडा भुरभुरवायचा, म्हणजे आपल्या खीरला थिकनेस येतो त्याच्यामुळे. एक लिटर दूध, हे ऑलरेडी गरम केलेलं दूध आहे, त्याच्यामध्ये केशर चिमूटभर आवडीनुसार. केशरचा त्याच्यात अरोमा एक चांगला येतो. मखानाला एक थोडासा अरोमा आणि स्वाद चांगला असतो, मग अरोमा थोडा एक उग्र असतो, त्यामुळे केशर वेलची पावडर वगैरे घातलं की त्याचा तो स्वाद चांगला येतो. आणि छान उकळी आली की साखर, आता मी वन लिटर दुधाला वन फोर्थ कपच साखर घेतली आहे, गोड कमी हवं हवं आहे म्हणून. तुम्ही आवडीनुसार गोड जास्त हवं असेल तेवढं जास्त घेतले तरी चालेल. अँटीऑक्सिडंटने भरपूर असल्यामुळे मखाना स्किनसाठी पण खूप चांगला आहे, म्हणून तो ड्रायफ्रूटमध्ये वगैरे मिक्स करून खाल्ला जातो. मेथीच्या लाडवामध्ये वगैरे पण मखाना स्पेशली घातला ना, लाडवाचं अजून पौष्टिकता वाढते. आता मिक्सरला भुरभुरवलेला मखाना पण त्याच्यात मिक्स करणार आहोत. आता याच्यामध्ये अगोदर उकळी घेऊन दुधाला जर तुम्ही आटवून रबडीसारखं करायचं असेल तर करू शकता. आवडीनुसार ड्रायफ्रूट, क्रश केलेले ब्र बदाम, त्याच्यानंतर काजू क्रश केलेले आणि मनुके सगळे अगदी दोन दोन चमचे घातले आहे. चारोळी वापरली आहे एक चमचा.
चारोळी ऑप्शनल आहे. आणि आता छान उकळी झाली की मखाना सोडायचा त्याच्यामध्ये. माझं थोडासा काळपट झालं आहे घाईघाईत फ्राय करताना, कारण मखानाला जाडबुडाचं भांडं असेल तर ते बरं पडतं. मी स्टीलचं घेतलेलं, त्यामुळे तो काही ठिकाणी काळा झाला आहे. शक्यतो काळा नका करू, खीरचा रंग बिघडतो. आता मखानाला खूप उकळवायचं नाही, उकळवलं की ते श्रिंक होतात. तर अगदी पाच ते सात मिनटं ढवळून ढवळून एक उकळी आली की गॅस बंद करायचा, की आपली तयार आहे Makhana Kheer. वेलची जायफळ पावडर वापरली आहे मी, साधारण अर्धा चमचा. वरून आता गार्निशिंग केशर. केशर भरपूर वापरलं मी थोडंसं, कारण ते मखानाचा उग्र स्मेल असतो ना, तो थोडा मला पण आवडत नाही, म्हणून मी केशरचा स्वाद आणण्यात प्रयत्न केला आहे. स्वादिष्ट तर असतेच, पण पौष्टिक असल्यामुळे हिचं महत्त्व जास्त आहे.